कर्जमाफीबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, जे अर्थसंकल्प होणार आहे की अ, राज्याचा अर्थसंकल्प होणार आहे, केंद्राच्या याच्यामधून तर शेतकऱ्याला निराशाच भेटली आहे, तर राज्याकडे शेतकऱ्यांची भरपूर आशा आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडणुकीपूर्वी एक वचन दिलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, त्याच्या संदर्भात आपण आता अ, चर्चा करणार. तर सोमनाथ भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तसंही आपण शेतीउपयोगी व्हिडिओ या चॅनलवरती बनवत असतो. आज आपण अर्थसंकल्प, नेमकी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प शेतकऱ्याच्या बाजूने असेल की शेतकऱ्याच्या हाती निराशा पडेल हे आपल्याला उद्या कळेलच. पण त्याआधी एक संमिश्र चर्चा आणि जो लोकांचा जो म्हणजे लोक सहभागातून किंवा लोकांचा जो एक मत येत आहे की लोकांना काय वाटतंय त्याबद्दल आपण एक सह म्हणजे सहज चर्चा करणार आहे. तर विषय असा आहे, विषय गंभीर आहे. शेतकरी मागच्या तीन वर्षापासून कर्जाच्या विळख्यात आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण की दोन हजार तेवीसला पूर्ण भारतभर एक म्हणजे चांगल्या प्रकारचा जरी म्हटलं तरी दुष्काळ पडला होता आणि त्यामुळे शेतकरी हा हतबल झालेला आहे. विशेषतः या वर्षीचं जे सरकार आहे, मी यावर्षी यासाठी म्हणतोय की यावर्षी जे महायुतीचं सरकार आलेलं आहे यांनी जे आपल्याला कमेंट्स केल्या होत्या त्यावरतीच इतकं मोठं भरभरून यश या आपल्या महायुतीच्या सरकारला, म्हणजेच भाजप आणि बाकीचे जे त्यांचे पक्ष आहेत त्यांना भरभरून यश मिळालेलं आहे. परंतु उद्या जो अर्थसंकल्प आपले महाराष्ट्राचे अर्थमंत्री जे आहेत अजितदादा पवार हे सादर करणार आहे, विशेषतः खूप शार्प आणि खूप चांगल्या पद्धतीने ते अर्थसंकल्प सादर करतील यात काही वाव नाही, म्हणजे याच्यात काही म्हणजे बोलण्यासारखं नाही. परंतु शेतकरी वर्गाला या गोष्टीचा फायदा कितपर्यंत होतोय हे आपल्याला उद्या नक्कीच कळेल. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की दोन हजार तेवीसही तसंच गेलंय, बावीस सॉरी चोवीसही तसंच गेलंय आणि आता पंचवीसही. यामध्ये शेतकरी कर्जमाफी दरवर्षीच मागतो का हाही एक मोठा प्रश्न आहे. परंतु तुम्हाला आधी नेमकी शेतकऱ्याला तुम्हाला आधी लालसा दिलेली काय किंवा तुम्हाला त्यांनी वचन काय दिलेलं आहे ती पाळतात का याकडे आपण लक्ष देणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
तर आपला आता मुद्दा असा आहे की आता सध्या कंडिशन आहे की ला- लास्टच्या तीन महिन्यापासून अ, न्यूजवर आपण बघतोय की सरकार डबघाईला आहे.
हा
म्हणजे डबघाईला म्हणजे आर्थिक नियोजन आणि आर्थिक शिस्त लावण्याचं प्लॅनिंग श्री अ, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहे, हे अ, हे करताय, शिस्त लावण्याचा प्रयत्न करताय. तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय वाटतं की बाबा कर्जमाफी होईल का? प्लस लाडक्या बहिणीसारख्या ज्या मोठ्या योजना आहे ज्याचा हजारो कोटीचा निधीचा अ, बोजा सरकारच्या तिजोरीवरती होते, अशा मग कंडिशनमध्ये अ, कर्जमाफी होईल का?
नक्कीच.
ते सरकार जे आहे ते त्याच वचनावरती निवडून आलंय. आता महाआघाडीचं जे वचननामा होता त्यामध्ये ते म्हटले होते की शेतकऱ्याची आम्ही कर्जमाफी करू, परंतु महा सॉरी महाविकास आघाडीचं जे सरकार म्हणजे जे पक्ष होता तो म्हटला होता की आम्ही सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी करू, परंतु आता जे माननीय मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी शेतकऱ्यांना आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, म्हणजेच शेतकरी हा कर्ज मुक्त करू ही भाषा त्यांनी वापरली होती. म्हणजे नक्कीच उद्या ते आपल्याला कर्जमुक्त करतील. त्यामध्ये लाईट बिल आहे, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे ते शेतकऱ्याला कर्जमुक्त करणार हे वचन त्यांनी दिलं होतं. म्हणूनच मला तरी वाटतं त्यांना भरभरून यश महाराष्ट्रात आपल्याला दिसते.
तर <clears throat> आता याच्यातला एक मुद्दा आहे की याच्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी की कर्ज देताना बँकाला आदेश दिले होते की तुम्ही सिव्हिल बघू नका.
हम्म.
आता तुम्ही सध्या तुम्ही एक शेतकरी आहे आणि विशेषतः म्हणजे तुम्ही ह्या वर्षी पण इन्क्वायरी केलीच असेल लोनसाठी, तर त्यांनी सांगितलं होतं की सिव्हिल बघू नका.
हो, नक्की नक्कीच. हा,
पण याचे अजून एक साईड इफेक्ट असा आहे की सिव्हिल बघू नका म्हणजे याचा बोजा सिव्हिलवर पडतोच आहे. तर मग इतरत्र जे प्रायव्हेट फायनान्स असेल किंवा बाकी कुठून कुठल्या एखाद्या खाजगी संस्थेकडून जर यांना शेतकऱ्यांना कर्ज घ्यायचं असेल तर अशा वेळेस शेतकरी पूर्ण संकटात सापडतो.
बरोबर. हा हा तुम्हाला सांगायचं जर ठरलं तर मागच्या तीन वर्षापासून तुम्ही निसर्गाकडून घ्या किंवा सरकारकडून घ्या, मी असं इनडायरेक्टली का बोलतोय तर सरकारचे जे धोरण आहेत, जसं की इम्पोर्ट एक्सपोर्टचं जे धोरण आहे, शेतकऱ्यांना दोन हजार तेवीस ला माल तर झाला होता, दुष्काळ होता तरीही चांगल्यापैकी माल झाला होता, परंतु सोयाबीनचा भाव, सोयाबीन, कापूस हे जे आपल्याकडे जे मुख्य पिकं आहेत महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आपण याला उदरनिर्वाहाचे पिकं म्हणू, त्यामध्ये बाकीचेही पिकं आहेत, कडधान्य आहेत, जसं की तूर डाळ आहे, हरभरा आहे, मूग आहे, सोयाबीन सोया मूग आहे. तर ह्या अशा गोष्टींना थोडंफार सरकार भाव देतं, परंतु ते शेतकऱ्यांपर्यंत मिळतं का तर बिलकुल नाही. कारण की <clears throat> शेतकरी या कडधान्यांचा किंवा या असल्या बाकी छोट्या छोट्या गोष्टींचा अगदी मोजक्या प्रमाणात त्या गोष्टी तो शेतामध्ये करत असतो. आता या वर्षी तुम्ही जर विचार केला तर सोयाबीनचा पंधरा वर्षातला सगळ्यात मोठा निच्चांक म्हणजे भाव या वर्षी सोयाबीनला मिळाला आहे. मग शेतकऱ्यांनी नेमकी कर्ज भरायचं कुठून? आता कापसाचाही जर विचार केला तर मागच्या तीन वर्षामध्ये ह्या सगळ्यात जास्त निच्चांक म्हणजे सीसीआयनेच आपल्याला सात हजार चारशे रुपयांनी कापूस आपला उचललाय. त्यामध्ये तुमचं मावश्यर आलं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या, सात हजार सात हजार अगदी सहा हजार नऊशे पर्यंत कापसाचा भाव गेला. मग शेतकऱ्याला नेमकी प्रश्न हा आहे की शेतकरी काय तुम्हाला कर्जमाफी द्या म्हणून काय प्रत्येक वर्षी येऊन बोलत नाही, परंतु मागच्या या तीन वर्षाचा जर विचार केला तर शेतकरी शेतकऱ्याचं अर्थकारण आणि शेतकऱ्याची जो गाडी आहे ती बिलकुल फसलेली आहे. आणि शेतकऱ्याला या गोष्टीची गरज आहे की सरकारने आता त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि सरकारने उद्याच्या अर्थसंकल्पात म्हणजे ही तर शंभर टक्के भरभरून अशी अपेक्षा असेल की माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हटले होते की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमुक्त करू.
आता याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा आहे की सध्या शेतकऱ्यांना कर्जमाफी का द्यावी, तर सध्या लेबरचा तुटवडा असा आहे की तुम्ही आता सध्या बघू शकता की तुम्हाला एक लेबरसाठी तुम्हाला गावभर फिरावं लागतंय, अशी कंडिशन आता सध्या अशी झालेली आहे. आणि मशिनरीचे वाढलेले भाव, डिझेलचे वाढलेले भाव, ह्या साऱ्या गोष्टी लक्षात घेऊन शेतकऱ्यांना कर्ज मुक्ती करावी असं आपल्याला वाटतंय, बरोबर आहे का नाही?
तुम्ही मला थोड्या वेळापूर्वी प्रश्न विचारला होता की तुम्हाला बँकामध्ये तुमचं सिव्हिल बघून तुम्हाला सिव्हिल न बघता तुम्हाला कर्ज द्या असं ते म्हटले होते. परंतु आज आमची कंडिशन अशी आहे की आम्हाला सरकारच थोडंफार जे अनुदान देत आहे ते अनुदान सुद्धा आज आमच्या हातात मिळत नाहीये. बऱ्याचदा बँक स्वतःहून ते पैसे त्या कर्ज खात्याकडे वळण्याचा प्रयत्न करते. आमची खाते आता सध्या गोठवण्यात आली आहेत आणि आता आम्हाला जर पैसे काढायचे असेल तर आम्हाला बँकेत जावं लागतं, तिथे आम्हाला एक अर्ज भरावा लागतो, त्या काही तासांसाठी ते आम्हाला आमचं खातं म्हणजे चालू करून देतात. म्हणजे इतक्या गोष्टी आम्हाला अडचणी देत आहे. आता सिव्हिलचा तर प्रश्नच नाहीये, ऑलरेडी आम्ही तीन वर्षापासून भरू शकलेलो नाहीये, त्यामुळे ऑलरेडी आमच्या अकाउंट तर म्हणजे गोठवण्यात आले. म्हणजे ह्या अशा गोष्टी ज्या आहेत ह्या खूप साऱ्या अडचणी आज आम्हाला म्हणजे येत आहेत त्यामध्ये.
म्हणजे सरकार एक एक इकडे असे म्हणतंय की बाबा सिव्हिल बघू नका, पण मग सिव्हिलवर बोजा का?
हा,
म्हणजे इकडे बँकेला निर्देश द्यायचे की फक्त बँकेला कुठल्या की जे तुमच्या टॅग हा नॅशनल बँक जी बँक तुम्हाला कर्ज देते अशाच बँकेला तुम्ही म्हणता की सिव्हिल बघू नका.
नॅशनलाइज. हा
पण पीक कर्ज हे माझ्या मते की पीक पीक कर्ज हे सिव्हिलमध्ये यायलाच नाही पाहिजे. म्हणजे काय होईल की शेतकरी अर्जन्सीमध्ये इमर्जन्सीमध्ये दुसरे कोण जे कर्ज घेतो की पावसाळ्यामध्ये जून जुलैमध्ये जे तुमचा बियाणे लागवडीचा टाईम असतो, अशा टायमाला जे कर्ज मा प्रायव्हेट संस्था कोणी कोण गावात इतर फायनान्सकडून रिक्वेस्ट करतो की आम्हाला कर्ज द्या, त्या टायमाला अशी कंडिशन असते की तुमचे सिव्हिल डाऊन झाल्यामुळे ते तुम्हाला कर्ज नाकारतात.
हा हा हो नक्कीच. महत्वाचा प्रश्न हा पण आहे, मी जो भावाविषयी तुम्हाला बोललो तर सर ऍक्च्युअल निसर्ग तर हा तुम्ही थांबवू शकत नाही, परंतु सरकारच्या ज्या काही योजना आहेत म्हणजे जसं की काही गोष्टी इम्पोर्ट करणं. आता तुमच्याकडे तूर चांगल्या प्रमाणात निघाली, तुम्ही जर तूर तुमचे काही धोरणं असतील, सरकारचे काही धोरणं असतील, त्याबद्दल आम्ही तुम्हाला म्हणजे सरकारला आपण शिकवणार नाही, परंतु याला जिम्मेदार सरकार सुद्धा आहे. कारण शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही तर तो कर्ज भरू शकत नाही. आज उत्पादन खर्च इतका वाढलाय, नफ्याची तर गोष्ट दूरच ठेवा, अगदी ते काढलेलं उत्पादन त्या उत्पन्नाच्या खर्चामध्येच चालले जाते. ही स्थिती आज महाराष्ट्राच्या शेतकऱ्याची आहे. आणि मी एवढंच सांगेल की उद्या जो अर्थसंकल्प सादर होतोय त्यामध्ये नक्कीच माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता आणि आत्ताचे माननीय उपमुख्यमंत्री यांनी ते त्याच मुद्द्याला धरून प्रचार केला होता की आम्ही शेतकऱ्याला कर्जमुक्त करू, म्हणजेच पूर्ण कर्जमुक्त करू असं ते म्हटले होते. तर तो शब्द ते पाळतील अशी अपेक्षा. आपण चॅनलवर आलाच आहात तर सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांना अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला शेअर आणि लाईक नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.